अत्याधुनिक पीक फवारणीसाठी भूमीत ॲप ठरतंय वरदान. कृषी महोत्सवात भूमीत ॲपच्या स्टॉलला शेतकऱ्यांची अतूट गर्दी. मागील दोन दिवसांपासून नाशिक शहरातील बळी मंदिरालगत असलेल्या पार्कसाईट जवळील युथ फेस्टिवल मैदानावर सुरू असलेल्या श्री स्वामी समर्थ सेवा मार्गाच्या कृषी महोत्सवाला नाशिक जिल्ह्यासह राज्यभरातून मोठा प्रतिसाद मिळतोय. या महोत्सवाचे प्रमुख आकर्षण म्हणजे भूमीत ॲप. या भूमीत ॲपच्या स्टॉलला शेतकऱ्यांनी मोठी गर्दी करून भूमीत ॲप नेमकं काय आहे, ते कसं काम करतं याची परिपूर्ण माहिती जाणून घेत असल्याचं पाहायला मिळत आहे. दोन हजार अठरामध्ये स्थापना झालेली पीडीआरएल अर्थात Passenger Drone Research Private Limited company हे ड्रोन तंत्रज्ञान क्षेत्रातील आघाडीचं नाव बनलंय. पन्नास टक्केपेक्षा जास्त बाजारपेठेवर या कंपनीनं आपलं वर्चस्व प्रस्थापित केलं. सातत्यानं नवनवीन तंत्रज्ञान ही कंपनी विकसित करते. ही company drone software, drone ecosystem, drone व्यवस्थापन या क्षेत्रात ही कंपनी काम करते. याच कंपनी अंतर्गत दोन हजार चोवीस मध्ये भूमीत ॲप हे शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारच्या पिकांवरील ड्रोन फवारणी सुलभ व्हावी या हेतूनं हे भूमीत ॲप तयार करण्यात आलं. भूमीत ॲप ड्रोन फवारणी सेवा हवी तेव्हा हवी तिथं या टॅगलाईन खाली दोन हजार चोवीस मध्ये सुरू करण्यात आले. अनेक शेतकरी या सेवेचा लाभ घेताना दिसत आहेत. भूमीत ॲप ही पीडीआरएल कंपनीची एक अभिनव संकल्पना आहे. कृषी क्षेत्रासाठी खास डिझाईन केलेला हा प्लॅटफॉर्म शेतकऱ्यांना थेट ड्रोन सेवा देणाऱ्यांशी जोडतो आणि त्यांना सहजपणे ड्रोन स्प्रेइंग सेवा बुक करण्याची सुविधा प्रदान करतो. पीडीआरएल पर्यावरण पूरक आणि जबाबदार नवसंशोधनासाठी वचनबद्ध आहे. या ॲपच्या माध्यमातून ज्याप्रमाणे आपण प्रवासी वाहन किंवा एखादी वस्तू बुक करतो, अगदी त्याचप्रमाणे या ॲपवरून हा ड्रोन आपल्या पीक फवारणीसाठी बुक करून आपणास हव्या त्या तारखेला हव्या त्या वेळेत उपलब्ध होतो. याबाबत भूमीत ॲपच्या कांचन बोराडे यांनी अधिक माहिती दिली आहे.
भूमीत ॲप आहे, त्याच्यामध्ये आम्ही शेतकऱ्याला सांगतो की तुम्ही आमचं ऍप्लिकेशन, भूमीत ऍप्लिकेशन इन्स्टॉल करा, रिक्वेस्ट टाका. ती रिक्वेस्ट आम्ही तिथल्या जवळच्या ड्रोन सर्व्हिस प्रोव्हायडरला पाठवतो. तो ड्रोन सर्व्हिस प्रोव्हायडर रिक्वेस्ट मध्ये टाकलेला तारखेनुसार, वेळेनुसार त्या शेतकऱ्याच्या दाराशी जाऊन पोहोचतो. मग शेतकऱ्याचं पुढचं काम काय असतं की त्याला सांगणं की माझ्याकडे हे ॲग्रोकेमिकल आहे, आता हे ॲग्रोकेमिकल तू त्या शेतावर फवार. आता त्या शेतावर फवारण्यासाठी तो ते ॲग्रो ॲग्रोकेमिकल हे त्या टँक मध्ये टाकतो आणि ह्या टँकला आमचं एक स्वतःचं मिशन प्लॅनिंग सॉफ्टवेअर आहे. त्या मिशन प्लॅनिंग सॉफ्टवेअर थ्रू ड्रोनला फ्लाय करतो आणि त्या ड्रोन त्या पूर्ण शेतावर फवारणी करतो. आता शेत शेतामध्ये दोन प्रकारच्या फवारणी होतात, एक ट्रेडिशनल फवारणी आणि एक नवीन प्रकारची फवारणी.
ही ड्रोन फवारणी टोमॅटो, ऊस, तांदूळ, कांदा, द्राक्ष, काजू, मसाले इत्यादी सर्व प्रकारच्या फळबागा व फुलबागा तसेच सर्व प्रकारच्या पिकांवर अतिशय प्रभावीपणे कार्य करते. अतिशय अचूक आणि समप्रमाणात फवारणी, कमी रसायन वापर आणि खर्चात बचत, पिकांचं नुकसान आणि मातीचं संकुचन कमी प्रमाणात, अतिशय सुरक्षित, शेतकऱ्यांना घातक रसायनांचा थेट संपर्क होत नाही, वेळ आणि मजुरीची देखील बचत होते. हे या ड्रोन फवारणीचं प्रमुख वैशिष्ट्य आहे. शेतकऱ्यांना प्रमाणित ड्रोन प्रोव्हायडर जोडणारा विश्वासार्ह प्लॅटफॉर्म आहे. अतिशय सोपी बुकिंग प्रक्रिया आणि पारदर्शक दर इथं मिळतात. तसेच दर्जाची खात्री देणारं सेवा प्रदाते इथं उपलब्ध आहे. सोबतच आकर्षक सवलती आणि ऑफर्स देखील आहेत. पूर्ण झालेल्या सर्व सेवांचे रेकॉर्ड आणि इन्व्हॉइस ठेवण्याची देखील सुविधा उपलब्ध आहे. शेतकरी बांधवांनी भूमीत ॲप वापरून फवारणी सेवा बुक करावी व एक कुशल ड्रोन पायलट तुमच्या शेताला भेट देईल. सुरुवातीपासून शेवटपर्यंत सर्व काही तेच सांभाळून घेतील. तेव्हा तुम्हाला आता चिंता करण्याची गरज नाही. भूमीत ॲप ड्रोन फवारणी सेवा अलीकडेच सर्व शेतकऱ्यांना हे तंत्रज्ञान उपलब्ध करून देण्यासाठी सुरू केले. सतत संशोधन आणि विकास, धोरणात्मक भागीदारी आणि ग्राहक केंद्रित दृष्टिकोनाच्या बळावर पीडीआरएल ड्रोन तंत्रज्ञानाचा भविष्यकाळ घडवत आहे, जो कार्यक्षमतेला, शाश्वततेला आणि सामाजिक प्रगतीला प्राधान्य देतो. तेव्हा शेतकरी बांधवांनो, वाट कसली बघतात? आजच भूमीत ॲप आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करा किंवा W W W dot Bhumit dot इनवर संपर्क साधा आणि आपल्या वेळेची आणि पैशाची बचत करा. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी योगेश सोनवणे, नाशिक.